स्वतःच्या रक्ताचं पाणी करून जे दूध त्या ठिकाणी शेतकरी उत् उत्पादित करतोय त्या दुधाला तेवीस रुपयापासून एकोणतीस रुपये लिटरपर्यंत भाव आणि बिस्लेरी बाटलीच्या जा, जर पाण्याचा भाव आपण एक लिटरचा बघितला तर त्याचं वीस रुपये लिटर त्या ठिकाणी तर किती विदारक परिस्थिती सभापती महोदय दूध उत्पादक शेतकऱ्याचे आहे मला वाटतं या गोष्टीवरनं त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल मला आपल्याला लक्षात आणून द्यायचं आहे की जवळपास या सरकारमध्ये सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज मोठ्या उद्योगपतीचं माफ केलं गेलं <intre> मला वाटतं बावीस वेळेस आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं देशात त्या कर्ज माफ करता आलं असतं पण सभापती शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी माफ केलं गेलं नाही पण मोठ्या उद्योगपतीचं मात्र त्या ठिकाणी सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज या ठिकाणी माफ केलं गेलं मला वाटतं ही दुर्दैवाची गोष्ट आहे ज्या देशातील सत्तर टक्के लोक शेती आणि शेतीपूरक व्यवसायावर अवलंबून आहेत त्या देशामध्ये जर शेतकऱ्याच्या बाबतीत अशा पद्धतीचं धोरण केंद्र सरकार अवलंबत असेल तर या अतिशय खेदाची बाब आहे माझी आपल्या माध्यमात केंद्र सरकारला विनंती आहे की या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या बाबतीत केंद्र सरकारनं ठोस पावलं उचलावी ही मागणी मी आपल्या माध्यमात केंद्र सरकारकडे करतो धन्यवाद सभापती महोदय धन्यवाद सभापती महोदय कृपया तीन मिनिट मत्स्यपालन पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या अनुदानाच्या मागणीवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे सभापती महोदय महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्याच्या व्यथा या चर्चेच्या माध्यमातून मला केंद्र सरकारच्या लक्षात आणून द्यायच्यात सभापती महोदय महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्याच्या गाईच्या दुधाला तेवीस रुपयापासून ते एकोणतीस रुपये लिटरपर्यंत भाव आहे आणि म्हशीच्या दुधाला एकतीस रुपये लिटरपासून छत्तीस रुपये लिटरपर्यंत भाव आहे सभापती महोदय आपल्या माध्यमातन आणि हे दूध उत्पादन करण्यासाठी जी त्या ठिकाणी खाद्य पशुखाद्य त्या ठिकाणी शेतकऱ्याला आवश्यक आहे त्याच्यामध्ये पशुखाद्याचा पन्नास किलोचं पोतं सतराशे पन्नास रुपयाला सरकी पेंडीचं पोतं जर घेतलं पन्नास किलोचं तर पंधराशे पन्नास पासून ते सोळाशे पन्नास रुपयापर्यंत आणि खापरी पेंडीचं पोतं तीन हजार रुपयापासून ते साडेतीन हजार रुपयापर्यंत सभापती महोदय ह्याचं गणित जर आपण घातलं तर वस्तुस्थिती अशी आहे की शेतकरी जो दुग्ध व्यवसाय करतोय त्या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा कुठला पर्याय त्या ठिकाणी राहतोय मला वाटतं याचा विचार आता केंद्र सरकारनं करणं गरजेचं आहे स्वतःच्या रक्ताचं पाणी करून जे दूध त्या ठिकाणी शेतकरी उत्पादित करतोय त्या दुधाला तेवीस रुपयापासून एकोणतीस रुपये लिटरपर्यंत भाव आणि बिसलेरी बाटलीच्या जर पाण्याचा भाव आपण एक लिटरचा बघितला तर त्याचं वीस रुपये लिटर त्या ठिकाणी दर आहे किती विदारक परिस्थिती सभापती महोदय दूध उत्पादक शेतकऱ्याची आहे मला वाटतं या गोष्टीवरनं त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल मी या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्याचं एक पावती तुम्हाला या सभागृहाला दाखवू इच्छितो की जवळपास पंचवीस रुपये चौऱ्याहत्तर पैसे लिटर फक्त दुधाला भाव त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळतोय भगवान बांगर नावाच्या शेतकऱ्याच्या दुधाची पावती आहे सभापती महोदय सभापती महोदय जवळपास सत्तर टक्के जनता ही शेती आणि शेतीपूरक व्यवसायावर त्या ठिकाणी अवलंबून आहे आणि या देशातलं देशा अर्थकारण सुद्धा ह्या माध्यमात शेतकऱ्याच चालतं सभापती महोदय मला आपल्याला दाखवून द्यायचंय की मागच्या वर्षी दुग्ध विसा विकास आणि पशुपालनाकरिता चार हजार तीनशे अठ्ठावीस कोटी रुपये इतकी तरतूद त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये केली गेली होती जी घटवून तीन हजार नऊशे चौदा कोटी रुपये इतकी करण्यात आली मत्स्यपालनासाठी बावीसशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये तरतूद मागच्या वर्षी होती जी की आता सतराशे एक कोटी रुपये इतकी कमी करण्यात आली सरकार सांगतंय शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचंय जर अर्थसंकल्पातल्या तरतुदी अशा पद्धतीनं कमी करण्यात येत असतील तर नेमकं कुठल्या माध्यमातून शेतकऱ्याचं उत्पन्न सभापती मोदी त्या ठिकाणी दुप्पट होणार आहे मला वाटतं याचा विचार सुद्धा केंद्र सरकारनं त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे सभापती मोदय एक शेवटचा मुद्दा की ह्या सरकारनं मला आपल्याला आठवून फक्त एक मिनिटात मी आज सभापती महोदय संपवतोय दोन मिनिटं पण झालं नाही सभापती महोदय शेतकऱ्याच्या व्यथा आहेत मला मांडू देत सभापती दे। महोदय दे। मला आपल्याला लक्ष जाणून द्यायचं आहे की युपीए सरकारच्या काळामध्ये बहात्तर हजार कोटीमध्ये शेतकऱ्याचं कर्ज कर पूर्ण भारत देशातलं त्या ठिकाणी झालं होतं मला आपल्याला लक्षात द्यायचं द्यायचंय की जवळपास या सरकारमध्ये सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज मोठ्या उद्योगपतीचं माफ केलं गेलं मला वाटतं बावीस वेळेस आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं देशातल्या कर्ज माफ करता आला असतं पण सभापती महोदय एकदाही शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी माफ केलं गेलं नाही पण मोठ्या उद्योगपतीचं मात्र त्या ठिकाणी सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज या ठिकाणी माफ केलं गेलंय मला वाटतं ही दुर्दैवाची गोष्ट आहे ज्या देशातील सत्तर टक्के लोक शेती आणि शेतीपूरक व्यवसायावर अवलंबून आहेत त्या देशामध्ये जर शेतकऱ्याच्या बाबतीत अशा पद्धतीचं धोरण केंद्र सरकार अवलंबत असेल तर ही अतिशय खेदाची बाब आहे माझी आपल्या माध्यमात केंद्र सरकारला विनंती आहे की या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या बाबतीत केंद्र सरकारनं ठोस पावलं उचलावी ही मागणी मी आपल्या माध्यमातन केंद्र सरकारकडे करतो धन्यवाद सभापती महोदय धन्यवाद